नागपूर जिल्ह्यातील रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे आणि शिंदे गटाच्या राजू पारवे यांच्यामध्ये लढत होणार आहे. विद्यमान खासदार कृपाल तुमाने यांचं तिकीट कापत शिंदे गटानं काँग्रेसमधून आलेल्या राजू पारवे यांना उमेदवारी दिली आहे. तर रश्मी पार बर्वे यांचं जात वैधता प्रमाणपत्र अवैध ठरले आणि त्यामुळे त्यांचे पती श्यामकुमार बर्वे निवडणुकीच्या रिंगणात उतरले. कल महाराष्ट्राचा मध्ये आपण आढावा घेणार आहोत रामटेक मतदारसंघाचा. कोण होणार रामटेकचा खासदार? काँग्रेस आणि शिंदे गटात होणार सामना. काँग्रेस बालेकिल्ला परत मिळवणार? नागपूर जिल्ह्यातील रामटेक लोकसभा मतदारसंघ देशाला पंतप्रधान देणारा महाराष्ट्रातील मतदारसंघ अशी या रामटेकची ओळख आहे. रामटेक हा तसा काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा मतदारसंघ आहे. मात्र एकोणीसशे नव्याण्णव नंतर हा मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात गेला. त्यापासून दोन हजार नऊचा अपवाद वगळता हा मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात आहे. सेनेच्या फुटीनंतर विद्यमान खासदार कृपाल तुमाने हे शिंदेसोबत गेले. मात्र शिंदे गटाने त्यांना उमेदवारी नाकारत काँग्रेसमधून आलेल्या राजू पारवेंना उमेदवारी दिली आहे. पारवेंच्या विजयासाठी मुख्यमंत्री शिंदे ही प्रचाराच्या रिंगणात उतरले.
आणि म्हणून धनुष्यबाण रामाचा आणि राजू पारवे कामाचा.
या रामटेक लोकसभेमध्ये माझा एकच विषय आहे, विकास. विकासाचा एजेंडा घेऊन मी जनतेसमोर जात आहे. ज्या पद्धतीने मी मागच्या साडेचार वर्षात उमरेड विधानसभेत काम केलं, तिथे एकच एजेंडा होता विकासाचा. आणि मागच्या दोन वर्षामध्ये, दीड दोन वर्षामध्ये मला जे काही मदत या महायुतीच्या सरकारने केली, आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी केली, देवेंद्र फडणवीसनी केली, जवळजवळ तीन हजार कोटी रुपयाचा निधी मला या एक वर्षाच्या कालावधीमध्ये दिला.
दुसरीकडे काँग्रेसच्या उमेदवार रश्मी बर्वे यांचं जात वैधता प्रमाणपत्र अवैध ठरल्यानं त्यांचा अर्ज बाद झालाय. त्यामुळे काँग्रेसने त्यांचे पती श्यामकुमार बर्वे यांना रामटेकच्या रिंगणात उतरवलंय.
ज्या प्रकारे भारतीय जनता पक्ष व शिंदे गट आज हुकुमशाहीकडे आपण वाटचाल करता यांच्या माध्यमातून त्या हुकुमशाहीला थांबवण्याकरिता, लोकशाहीला वाचवण्याकरिता, संविधान वाचवण्याकरिता, बेरोजगार युवकांना जे भूलथापा दिलेल्या आहे त्या बेरोजगार लोकांच्या न्याय मिळा न्याय देण्याकरिता, महिलांचा सन्मान वाचवण्याकरिता लोक जनतेने मतदान करावं, न्याय करावं. मला अपेक्षा आहे का ह्या लढाईमध्ये विजय आमचाच होणार.
रामटेक मतदारसंघाच्या इतिहासावर एक नजर टाकूया.
एकोणीसशे सत्तावन्न पासून काँग्रेसचा हा बालेकिल्ला आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि एकोणीसशे एकोणनव्वद साली माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव हे दोन वेळा रामटेकमधून निवडून गेले. एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत शिवसेनेनं काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला भगदाड पाडलं. शिवसेनेचे सुबोध मोहिते हे एकोणीसशे नव्याण्णवला खासदार झाले. दोन हजार नऊला काँग्रेसच्या मुकुल वासनिक यांचा अपवाद वगळता एकोणीसशे नव्याण्णव नंतर रामटेकमध्ये शिवसेनेचाच खासदार. रामटेक लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांमध्ये कोणत्या पक्षाची किती ताकद आहे एक नजर टाकूया. शरद पवार गटाचे अनिल देशमुख हे काटोलचे आमदार आहेत. काँग्रेसचे सुनील केदार सावनेर, भाजपचे समीर मेघे हिंगणा, शिंदे गटाचे राजू पारवे उमरेड, भाजपचे टेकचंद सावरकर कामठी, भाजपचे आशिष जयस्वाल हे रामटेकचे आमदार आहेत. भाजपचे तीन आमदार आहेत तर काँग्रेस, शरद पवार गट आणि शिंदे गटाचा प्रत्येकी एक आमदार आहे. रामटेकमध्ये सध्याच्या घडीला महायुतीची ताकद अधिक आहे, त्यामुळे शिवसेना शिंदे गटासाठी ही दिलासा देणारी बाब आहे. त्याचा काँग्रेस कसा सामना करतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Parag Dhoble, Saam T V news, Ramtek.